ओम ये श्री महालक्ष्मी महा. घरामध्ये लक्ष्मी यावी व टिकून राहावी यासाठी करा हे अगदी साधे सोपे उपाय. आपण घरामध्ये जो झाडू आणतो तो झाडू नेहमी आपल्याला झाडून झाल्यानंतर उभा ठेवायचा नसतो, नेहमी तो आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड आहे ते दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणं तेवढीच गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ तुम्ही मुंग्यांना खाऊ घालू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णुये नमः. जिथे भगवान विष्णू तिथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच, म्हणून आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती हवी असेल तर भगवान विष्णूची सुद्धा सेवा करायची आहे. मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, कठोर बोलणे, जास्त जेवणे आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपणे ही दारिद्र्याची लक्षणं मानली जातात. तर लक्ष्मीची पूजा करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात दूध व अन्न झाकून ठेवावे. घरात उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नये, कारण त्यावर जर आपण पाय देत असेल तर ते योग्य नाही. चिटकवली तर उंबऱ्यावरती तुम्ही पाय देऊ नका, नाहीतर पावलं न चिटकवलेली बरी. घरात जर मीठ सांडलं तर ते कोणाच्या पायाखाली येऊ देऊ नये, म्हणजे तुडवलं जाऊ देऊ नये. ते मीठ भरून घेऊन पाण्यात टाकावे, कारण मीठ समुद्रात असते आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू, पैसा ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नये. याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळच्या किंवा सायंकाळच्या वेळी आपल्याला द्यायच्या नाहीत. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते असं मानलं जातं. त्यामुळे घड्याळ नेहमी घरातील आपलं चालू ठेवायचं आहे. घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा उंबरा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याची पूजा केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी रोज सकाळी फरशी साफ करताना त्यामध्ये थोडेसे मीठ आणि हळद, गोमूत्र पाण्यात टाकून फरशी पुसावी. यामुळे निगेटिव्हिटी कमी होते आणि लक्ष्मी आपल्या घरातील स्थिर राहण्यास मदत होते. आपल्या घरातील देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे किंवा अडगळीचे सामान, भंगार अशा वस्तू ठेवू नये. यामुळे निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते. तर वेळच्या वेळी आपल्याला ह्या ज्या अशा खराब वस्तू आहेत त्या काढून टाकायच्या आहेत.
अमावस्येला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात ते अडथळे निघून जातात आणि आपल्याकडे लक्ष्मी नेहमीच टिकून राहते. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने या घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि प्रसन्न होते. आपल्या हाताची किंवा पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी, कारण श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. त्यामुळे श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच जात नाहीत. आपल्या देवघरात माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ते आपले आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात कचऱ्यात टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो, गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गायीच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करत असते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. त्यामुळे हे जे अगदी साधे सोपे छोटे उपाय आहेत ते डेली जीवनामध्ये आपल्याला धारण करायचे आहेत, कारण लक्ष्मी स्थिर राहावी किंवा ते आपल्या घरात टिकून राहावी यासाठी तुम्हाला हे उपाय नक्कीच उपयोगी पडतील. तसेच लक्ष्मीची 8 रूपे आहेत असं सांगितलं जातं, तर ती रूपं कोणती आपण पाहणार आहोत. नंबर 1 धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्य लक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी असे आहेत लक्ष्मीची 8 रूपं. तर लक्ष्मी धनवृद्धीसाठी कोणते उपाय करायचे आहेत तर बघा, आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी 11 रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत, यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे 2 दाणे टाकून 11 तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये 5 गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात प्रगती होते. बुधवारी स्नान करून 108 वेळा हा मंत्र म्हणावा, त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम क्री नली श्री लिमी मम गृहे धन पुरये चित्राई दुर्ये दुर्ये स्वाहा. तर गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी ठरते. लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रवाचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा दारिद्र्याचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते, सुखशांतीही त्या घरात वास करते. या उलट जिथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. किरसुनी व झाडू यांचं काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही आणि कुणाचाही पाय लागणार नाही. लक्ष्मी देवतेचा अपमान होणार नाही. चुकूनही केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची आपल्याला क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये, कधीच घराबाहेर झटकू व जाळू नये. नवीन केरसुनी व झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल. घरी पैसा धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. तर वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या कोणती गोष्ट कुठे ठेवावी या सांगणाऱ्या काही उपयुक्त टिप्स आहेत. तर बघा, पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोनात असावे. किचन किंवा main switch, electrics board, TV हे सर्व आग्नेय कोनातच ठेवा. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनातच ठेवा. फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. फरशी काळीही नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते आणि तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी नांदत राहते. तर अशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तर कमेंटमध्ये ओम लक्ष्मी महा लिहायला विसरू नका.